तर लहान मुलांच्या खूपच आकर्षक मूर्त्या आहेत इकडे आणि ज्वेलरी जे काम केलं आहे ते खरंच खूप सुंदर आहे. तर नक्कीच दादांचा कॉन्टॅक्ट नंबर मी इकडे तुम्हाला देणार आहे, ॲड्रेस देणार आहे. किती सुंदर वाटतंय बघा मित्रांनो, हे बघा एवढे सुंदर. आणि खाली पण आहे बघा दादा, या मोठ्या आहेत, तीन अडीच फुटाच्या आहेत, खूपच सुंदर.
हा, हे अडीच फुटाचे आहे. शिवा
तुला कोणत्या कोणत्या आवडल्या? थ्री दाखव, थ्री थ्री कोणत्या कोणत्या आवडल्या? ही वन टू अँड थ्री.
हे बघ, हे पण आहे खुर्चीत बसलेली बघ.
अरे वा, आपण प्रिन्सच्या शॉपमध्ये आलोय आणि प्रिन्सलाच विचारतो त्याला पाच प्रिन्स कोणते आवडलेत. पाच प्रिन्स मूर्त्या, दोन तीन चार आणि पाच.
ही एक आहे, ही एक आहे, ही आणि.
तर प्रिन्सने आपलं काम नाही एकदम शॉर्टकटमध्ये संपवलंय तिकडे. नमस्कार मित्रांनो, मी हरेश बाने, HB Sunday या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. गेल्या दोन रविवारी आपण वेदांत आर्ट्स आणि धर्मवीर मित्रमंडळ आयोजित भव्य प्रदर्शन आपण इकडे गणपतीचे जे जे मूर्त्या आलेल्या त्या दाखवलेल्या आहे. आज मी आलेलो आहे प्रिन्स कलेक्शनमध्ये. प्रिन्स कलेक्शनचे मालक आहेत आपल्यासोबत. तर आज इकडे काय काय मूर्त्या ठेवल्या आहेत त्या मी इथे पूर्णपणे दाखवणार आहे. तर प्रिन्स कलेक्शनचे मालक आहेत स्वतः आपल्याबरोबर. हे बघा, अशा प्रकारे इकडे प्रिन्स कलेक्शन आहे. तर प्रिन्स कलेक्शनचे मालक आहेत स्वतः आपल्याबरोबर. दादा, आपलं नाव?
गुरुनाथ बलाराम खंडागळे.
हां, तर खंडागळे सर आपल्याबरोबर आहेत. हे दरवर्षी सर हे आपण तुम्ही प्रदर्शन भरवता ना?
हो, दरवर्षी.
दरवर्षी आपण हे प्रिन्स कलेक्शनचं जे काय मूर्त्यांचं, तर आता आपल्याकडे साधारणतः किती मूर्त्या असतील?
आता सातशे मूर्त्या आहेत.
सातशे मूर्त्या.
हा,
आता काय फुटापासून काय फुटापर्यंत असतील आपल्याकडे?
एक फुटापासून ते तीन फुटापर्यंत.
तीन फुटापर्यंत आपल्याकडे मूर्ती आहे. तर बघा मित्रांनो, एक साधारण तुम्हाला दाखवतोय बघा काय प्रकारे कशा व्यवस्थित ठेवलेल्या आहे आणि किती व्हरायटी याच्यामध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे ते बघा. तर आता इथून सुरू करूया. आपल्या सगळ्यांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्वरूपात हे बघा किती छान आणि सुंदर मूर्ती इथे ठेवलेली आहे. त्याबरोबर हे बघा फेटा लावून हे बघा. साधारण दादा ह्या किती इंचाच्या आहेत दादा? ह्या दीड दोन फुटाच्या मूर्त्या आहेत. हे बघा, हे सगळं ज्वेलरी काम जे केलेलं आहे अतिउत्तम आणि सुंदर ज्वेलरी काम, कपड्याचं काम केलेलं आहे, धोतरचं काम केलेलं आहे. तर हे ज्वेलरी काम वगैरे करून ह्या मूर्त्या मिसेस आपल्या इकडे करून भेटतं ज्वेलरी काम.
नाही नाही, ही माझी मिसेस करते. हां, हो, इथेच.
ज्वेलरी काम आपल्याला मूर्ती करून हवी असेल तर किती दिवस अगोदर तुम्हाला सांगावं लागेल?
ते एक महिना अगोदर सांगावं लागतं.
एक महिना अगोदर तुम्हाला हे ज्वेलरी कामचं सांगावं लागेल.
सांगावं लागतं.
आणि बुकिंगचं वगैरे कसं, एक महिना अगोदर तुम्ही बुकिंग करता जशी अशी
हां हां, चालू होते एक महिना, दोन महिन्यापासून अगोदर.
दोन महिन्यापासून अगोदर बुकिंगचं. आता ह्या ज्या टॅग वगैरे लावलेल्या मी बघतोय ह्या सगळ्या बु बुक झालेल्या आहेत.
हा, ते बुक झालेले आहेत, बुक झाले.
तर साधारण आता आपली सगळी ऑलमोस्ट बुकिंग झालेली आहे, थोडीफार थोड्याफार बाकी आहेत, म्हणजे सत्तर टक्के झाले, तीस टक्के बाकी आहेत.
नाही, थोड्या बाकी आहेत. हां, झाले, तीस बाकी आहेत.
अच्छा, तर हे बघा अशा प्रकारे आहे, किती सुंदर वाटतंय बघा मित्रांनो. हे बघा एवढे सुंदर. आणि खाली पण आहे बघा दादा, ह्या मोठ्या आहेत, तीन अडीच फुटाच्या आहेत.
हां, हे अडीच फुटाचे आहेत.
हे बघा, ह्या अडीच फुटाच्या आहेत. आता मित्रांनो ह्या ज्या मी दाखवतोय ना, ह्या ऑलरेडी बुक झालेल्या आहेत. आपल्याबरोबर श्लोक आला आहे. स्वरा शाळेत गेले म्हणून श्लोकला घेऊन आलो आहे. तर श्लोकला पण आवड आहे, श्लोकला पण त्याची मूर्ती बघायची होती म्हणून घेऊन आलो आहे. तर अशा प्रकारे दादा साधारण आता ह्या दोन फुटांच्या मूर्तीची किंमत काय असेल?
ती नऊ हजार रुपये.
ही नऊ हजार. सगळं काम करून, प्रत्येक मूर्तीचं जसं काम असेल तशी वेगवेगळी किंमत असेल.
काम करून. हां, तशी हां किंमत.
तर साधारण आपण काम केलेली मूर्ती त्याच्या आसपास आठ नऊ हजाराच्या आसपास आहे.
हो, आसपास. आणि साधी मूर्ती तुम्हाला चार हजारापर्यंत भेटेल.
चा साधी न काम केलेली म्हणजे जी काय ह्याची असेल.
न काम केलं. साडेतीनशे पण आहेत.
तर आपल्याकडे फक्त प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती आहेत की शाडूच्या मातीच्या पण आपण ठेवता?
प्लास्टर पॅरिसच्याच आहेत.
प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्याच ठेवल्या आहेत सध्या.
हां, शाडूच्या तुटतात लवकर म्हणून ठेवत नाही.
माती हां, थोडं त्यांना अन्न वगैरे निस्की होऊन जातं, बरोबर आहे.
हां, रिस्की आहे. हां,
तर हे बघा असे आहे. तर आतमध्ये आपण हळूहळू बघूया. तर बाहेरच डिस्प्लेला बघा मित्रांनो, हे अशा प्रकारे तुम्हाला बघायला भेटतं. आतमध्ये बघाल तर एवढं मोठं त्यांनी प्र हे भर ठेवलेलं आहे शॉप्समध्ये, एवढ्या साऱ्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत. तर हे आहे बघा. आता ही आहे, हे मूर्ती काम हे नाही आहे, ज्वेलरीचं वगैरे काम नाही केलेलं आहे. तर ह्या एक एक फुटाच्या मूर्त्या आहेत. एक फुटाची आहे ना सर, दीड फुटाची मूर्ती आहे.
दीड दीड फुटाची.
तर ह्यांची काय असेल साधारण?
ती तीन हजार, अडीच हजार, तीन हजार.
तीन हजार रुपये, तीन हजार अडीच हजार. तर मित्रांनो बघा, एक फुटाची साधारण मूर्ती असेल तर अडीच तीन हजार रुपयापर्यंत, जशी ते मूर्तीची हे असेल तशा प्रकारे. हे बघा आता वेगवेगळ्या रूपात आहे तिकडे. विठ्ठलाच्या रूपात ही मूर्ती बघतोय आपण, बाळकृष्णाच्या रूपात आहे, शंकराच्या रूपात आहे. हे बघा, आता प्रत्येक ज्या देवाच्या रूपात तुम्हाला मूर्ती हवी तशी इथे अवेलेबल आहे. हे बघा, हे बघा असं. तर हे बघा अशा प्रकारे आहे मित्रांनो. तर दादा आपल्या शॉपचं टायमिंग काय असेल, किती ते किती चालू ठेवतो आपण?
ते अकरा ते रात्री अकरा वाजेपर्यंत.
अकरा वाजेपर्यंत चालू ठेवता. आणि इकडे यायचं असेल तर इकडचा पूर्ण पत्ता?
दिव्या स्टेशनला उतरून धर्मवीर नगरला येऊ शकता.
हां, धर्मवीर नगरला आपण प्रिन्स कलेक्शन म्हणून सांगायचं.
हां हां, येऊ शकता.
आणि जवळचं म्हणाल तर इथे लो मार्ट आहे ना, लो मार्टच्या लो लो प्राईसच्या बाजूला शाळा.
हां, लो प्राईज आहे. हां, आणि ब जवळ शाळा आहे एस एम जी.
अच्छा, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगू शकता का?
हो, eight nine seven six eight two six triple two.
कॉन्टॅक्ट करून. Okay मित्रांनो बघा, ह्यांचा जो ॲड्रेस आहे आणि जो कॉन्टॅक्ट नंबर आहे, खंडाळकर सरांचा दोन्ही ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर मी इकडे तुम्हाला देणार आहे. तुम्हाला कसल्या प्रकारची चौकशी करायची असेल तर तुम्ही डायरेक्टली कॉन्टॅक्ट करू शकता. व्हिजिट करायचं असेल तर दिव्या स्टेशनपासून जवळ आहे, शेअर ऑटो येते इकडे, तर मी ॲड्रेस देणार आहे, तुम्ही शेअर ऑटोने पण इकडे व्हिजिट करू शकता. हे बघा अशा प्रकारे आहे. हे बघा अशा प्रकारे मूर्त्या ठेवलेल्या आहेत. हे बघा छान अशा मूर्त्या ठेवलेल्या आहेत. आणि दादा आत्ता जवळजवळ आता वीस पंचवीस दिवस राहिलेत, आणि समजा आता पुढच्या वर्षी तुम्ही दरवर्षी ठेवता तर कोणत्या ह्यांना मूर्ती जर त्यांच्या कलरमध्ये हवी असेल, त्यांना जो कलर चॉईस हवी असेल ती कलर चॉईस करून घ्यायची असेल तर करून देता तुम्ही?
नाही ना, मी डायरेक्ट कलरच करून आणतो, मग त्यांच्या परीने ते चॉईस करतात.
कलरच करून चॉईस करता येते त्यांना जी मूर्ती हवी असेल ती हे करता.
हां, ती चॉईस करतात.
फक्त जे आपण जे ज्वेलरीचं काम करतो ते त्यांच्याप्रमाणे करून देऊन दिलं आहे.
हो, ओके.
अच्छा, तर मित्रांनो असं आहे. मोठी मूर्ती पण इथे ठेवलेल्या आहेत. ही साधारण किती आहे? मंडळाची मूर्ती आहे.
ही बघा, ही किती फुटाची आहे?
तीन फूट.
तीन फुटाची मूर्ती आहे बघा, छान दिसते. तर हिची किती असेल साधारण किंमत?
ही नऊ हजार रुपये.
ही नऊ हजार रुपये. हे बघा, तीन फुटाची आहे, नऊ हजारापर्यंत. तर अशा प्रकारे खूप छान पूर्ण हे ठेवलेलं आहे. अशा प्रकारे. आता ह्या मूर्त्यांवर ज्वेलरी काम वगैरे जर कोणाला हवं असेल तर ते करून देता तुम्ही.
करून देतो.
अच्छा, हे बघा मित्रांनो, इथे हे बघा, हे इथे स्टँड ठेवलं आहे.
आता एक त्यांनी सांगितलं, त्यांना करून दिलेलं आहे ते.
तर आता ही मूर्ती बघा, इथे ज्वेलरीचं हे बघा, अशा प्रकारे इथे ज्वेलरीचं काम करून दिलं जातात. तर सरांच्या स्वतः मिसेसेस आहेत, ह्या ज्वेलरीचं काम करतात. हे बघा अशा प्रकारे छान असं सुंदर. हे बघा, आता ह्याला धोतर हे घालून नेसवलेलं आहे. तर अशा प्रकारे हे बघा, याचं काय असेल दादा किंमत?
ती सात हजार रुपये.
सात हजार रुपये सगळं हे वर्क वर्क वगैरे करून.
हो, पूर्ण पूर्ण.
ओके, खूपच छान, खूप सुंदर, खूप सुंदर. हे बघा अशा प्रकारे पूर्ण एवढ्या मूर्त्यांचं हे हे केलेलं आहे. तर कधीही तुम्ही व्हिजिट करू शकता. दादा शॉप आपलं आता वीसच दिवस राहिले तर सात दिवस चालू आहे, काय हरकत नाही, अख्खा दिवस चालू असतो.
हो, सात दिवस. हां हां, अख्खा दिवस चालू असतो.
तर दादा इकडे स्वतः तुम्हाला भेटतील जर यांचं प्रदर्शन इकडे व्हिजिट करायला येत आहे. तर अशा प्रकारे पूर्ण मूर्त्या अवेलेबल आहेत. फुटा सव्वा फुटापासून जे वर जे तीन चार चार फुटापर्यंत पण दादांकडे मूर्त्या अवेलेबल आहेत. ज्वेलरीचं काम वगैरे करून हवं असेल तर ज्वेलरीचं काम पण करून भेटेल. आता लहान मुलं आपल्या घरी भरपूर लहान मुलं वगैरे असतात, तर लहान मुलांना ज्या मूर्त्या आवडतात तर त्यांच्यापैकीच बघा इकडे ठेवलेले आहेत. हे बघा बाळ गणेश वगैरे स्वरूपात हे बघा लहान मुलांना अशा प्रकारे. आता माझ्याबरोबर श्लोक आला आहे, ते बघा अशा लहान मुलांना जे मूर्त्या आवडतील अशा ठेवलेल्या आहेत. आता इथे दोन मी आतमध्ये बघितलं आहे बघा, जर बघत असाल थोडासा अंधार आहे पण हा आहे बघा, दादांनी लाईट लावली आपल्यासाठी. हे बघा स्कूलमध्ये जाणार आहे बघ, हे बघ श्लोकी बाप्पा स्कूलमध्ये जातोय बघ, हा माहिती आहे. हे बघा लहान मुलं वगैरे आपल्याकडे असतील ना, हे बघा शाळेत. हे बघा श्लोकी, हा आवडला तुला? छान आहे. हे बघा असं अशा प्रकारे आहे. दादा यांची काय असेल किंमत?
हे चार हजार रुपये ते.
ही चार हजार रुपयाची आहे. खूपच सुंदर वाटतंय. अशा प्रकारे अजून आहेत आपल्याकडे लहान मुलांचं.
मग नाही, कॅरम वगैरे खेळा,
अच्छा हे बघा अशा प्रकारे, हे बघ, हे बघा श्लोक दाखवतोय. हे बघा, हे बघा लहान मुलांसाठी.
कॅरम खेळताना.
हा अशा प्रकारे. ही आवडली तुला? ह्याची साधारण काय किंमत असेल?
तीन हजार रुपये.
तीन हजार रुपये. ही बघा, हे बघा, ही पण आवडली म्हणते.
छान असं डिस्प्लेला ठेवले आहेत दादांनी, खूपच सुंदर. हे बघा, आता हे दगडूशेठच्या रूपात आहे, ज्वेलरी वगैरे केलेली आहे, खूपच सुंदर.
हो.
तुला कोणत्या कोणत्या आवडल्या? थ्री दाखव, थ्री थ्री कोणत्या कोणत्या आवडल्या? ही वन, टू अँड थ्री.
हे बघ, हे पण आहे खुर्चीत बसलेली बघ.
अरे वा, ही बघ, ही बघ चेअरवर आहे, ही बघ, ही बघितली,
हे लाडला.
उलट्या चेअरवर बसली. हा, छान अशा प्रकारे मूर्त्या आहेत. मित्रांनो, दादांचा मुलगा मुलगा आहे ना आपला दादा, ज्याच्या नावावर हे शॉप आहे, प्रिन्स म्हणून आहे, तर ह्याच्या नावावर दादांनी इकडे हे बघ काळोखात येतोय, ह्याच्या नावावर हा प्रिन्स आहे आणि प्रिन्सच्या नावावर दादांनी आपलं एवढं मोठं साम्राज्य उभं केलं आहे. आज दरवर्षी हे जे भव्य प्रदर्शन आहे दादा बरोबर. तर प्रिन्स, तुला ज्या पाच मूर्त्या आवडल्या त्या पाच तू सांगू शकतोस? तुला ह्या पूर्ण ह्याच्यात पाच मूर्त्या तुला कोणत्या आवडल्या? ही एक, ओके. तर आपण प्रिन्सच्या शॉपमध्ये आलोय आणि प्रिन्सलाच विचारतो त्याला पाच प्रिन्स कोणत्या आवडलेत. पाच प्रिन्स मूर्त्या, दोन, तीन, चार आणि पाच.
ही एक आहे, ही एक आहे, ही आणि.
तर प्रिन्सने आपलं काम नाही पण शॉर्टकटमध्ये संपवलंय. तिकडे दोन, इकडे तीन, पाच झालेले आहेत. तर अशा प्रकारे प्रिन्सला पण भेटलो, खूप सुंदर प्रिन्स, thank you. चला मग दादा भेटूया पुन्हा. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या प्रिन्स कलेक्शनचं हे जे मूर्त्या होत्या साधारण मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. दादांनी आपल्याला खूपच चांगली माहिती दिली, धन्यवाद दादा. तर नक्कीच प्रिन्स कलेक्शनला व्हिजिट करा. लहान मूर्त्या, लहान मुलांच्या खूपच आकर्षक मूर्त्या आहेत इकडे आणि ज्वेलरी जे काम केलं आहे ते खरंच खूप सुंदर आहे. तर नक्कीच दादांचा कॉन्टॅक्ट नंबर मी इकडे तुम्हाला देणार आहे, ॲड्रेस देणार आहे. काही जर तुम्हाला चौकशी करायची, आता नुकते पंचवीस दिवस राहिलेत, काही तुम्हाला चौकशी करायची तर दादांना तुम्ही डायरेक्टली कॉन्टॅक्ट करू शकता. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या रविवारी पुन्हा कुठेतरी नवीन ठिकाणी.